नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत खरी मैत्री कशाला म्हणतात. तर हा व्हिडिओ आपण संपूर्ण बघा आणि लक्षपूर्वक ही गोष्ट तुम्ही ऐका. नक्कीच तुम्हाला ही गोष्ट आवडल्याशिवाय राहणार नाही. सुरू करूया आपण ही गोष्ट. रिमझिम रिमझिम पाऊस चालू होता आणि हळूहळू पाऊस वाढत गेला. रोहन आणि सुयस हे खूप चांगले मित्र होते. शाळेत नेहमी एकत्र असायचे, खेळायचे, अभ्यास करायचे. पण सुयसच्या घरी आर्थिक परिस्थिती हलाखीची होती. वडील शेतकरी होते आणि सततच्या दुष्काळामुळे उत्पन्न कमी होत होते. तरीही सुयस नेहमी हसतमुख असायचा. एके दिवशी शाळेतून परतताना अचानक पाऊस सुरू झाला. दोघेही छत्री नसल्यामुळे एका झाडाखाली उभे राहिले. पाऊस काही थांबत नव्हता. सुयसने सहज हसून रोहनला विचारलं, आपण धावत जाऊया का? रोहन घाबरला. नाही रे, भिजलो तर आई ओरडेल. आजच नवीन वह्या आणल्या आहेत. सुयस काहीच न बोलता शांत राहिला. पाऊस जरा कमी झाला तसा त्याने आपल्या शर्टाने रोहनच्या वह्या झाकल्या आणि म्हणाला, चल आता पळूया. रोहन थोडा अडखळला, पण मित्राच्या विश्वासावर तो धावत सुयस सोबत निघाला. दोघेही संपूर्ण भिजले, पण वह्या सुरक्षित होत्या. घरात आल्यावर रोहनला जाणवलं की सुयसच्या अंगावर ढगाळलेला जुना शर्ट होता, मळकटलेला, पण त्याने मित्राच्या वह्या भिजू दिल्या नव्हत्या. त्याच दिवशी रोहनने ठरवलं की या मैत्रीचा ऋण फेडायचाच. पुढच्या दिवशी त्याने आपल्या साठवलेल्या पैशातून सुयससाठी नवीन वह्या आणि एक छत्री आणली. सुयसने त्या छत्रीकडे पाहून चमकत विचारलं, ही कशासाठी? रोहन हसत म्हणाला, तू माझ्या वह्या पावसापासून वाचवल्यास, आता मी तुला पावसात भिजू देणार नाही. त्या क्षणी सुयसच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. तो काहीच बोलू शकला नाही, पण मनातून त्याला समजलं, खरी मैत्री हीच असते, शब्दांपेक्षा कृतीतून दिसणारी. ही गोष्ट आपल्याला नक्कीच ही शिकवण देणार आहे की खरी मैत्रीच्या संकटामध्ये ही कशी असते, हेच या कथेतून आपल्याला शिकायला मिळतं. मित्रांसाठी त्याग करण्याची आणि एकमेकाची काळजी घेण्याची खरी भावना ही आपल्या मनामध्ये असायला हवी, तरच त्याला आपण खरी मैत्री म्हणू. तर नक्कीच तुम्हाला ही गोष्ट आवडलेली असेल मित्रांनो. तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर करा. या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघूया आपण पुढचा व्हिडिओ. धन्यवाद.